सोलापूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपला मतदान करण्याचं आवाहन भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मंद्रुप इथं जाहीर सभेत केलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप इथं भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विकास भेंडे, बाजार समितीचे संचालक आप्पासाहेब पाटील वडकबाळकर, हणमंतराव कुलकर्णी, हेमंत कुमार स्वामी, अंबिका पाटील, सुशांत कडते, यतीन शहा, मळसिद्ध मुगळे, शिवराज कालदे, अतुल गायकवाड, गौरीशंकर मेंडगुदले, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, सुनील रणखांबे, सुनील नांगरे, मिथुन मुगळे, रविकुमार कालदे, सूरज खडाखडे यांची उपस्थिती होती. सोलापूरच्या उज्ज्वल भवितव्यासाठी भाजपला मतदान करण्याचं आवाहन भाजपचे उमेदवार तथा आमदार राम सातपुते यांनी या जाहीर सभेत केलं. विकसित देशाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमदार राम सातपुते यांना मतदान करून विजयी करावं असं आवाहन दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी यावेळी केलं.